खरेदी करण्याकरता सांगलीतील आठवडा बाजारात गेलेल्या कुटुंबाकडील रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने पाकिटासह अज्ञात चोरट्याने लंपास केले. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यामध्ये रंजना मनोहर सूर्यवंशी यांनी तक्रार दिली आहे. शनिवारी सांगली महापालिकेच्या समोर आठवडा बाजार भरतो. या बाजारामध्ये खरेदीसाठी फिर्यादी, त्यांची बहीण आणि वहिनी आल्या होत्या. आठवडा बाजारात मोठी गर्दी होती. फिर्यादीच्या काखेतील मोठ्या पर्समध्ये एका छोट्या पाकिटात 2000 रुपये आणि सोन्याची 2 तोळ्याची गोल मण्याची जोंधळी माल ठेवली होती. गर्दीचा फायदा घेऊन कोणीतरी अज्ञात चोरट्याने पैसे आणि सोन्याचे दागिने असणारे छोटे पाकीट चोरून नेले. बाजार करत असताना काखेतील पर्समध्ये पैसे आणि सोने ठेवलेले पाकीट नाही हे लक्षात येताच फिर्यादीने बाजारामध्ये शोधाशोध केली. पाकीट कुठे राहिले आहे का हे दुकानदारांना विचारले, मात्र पाकीट कुठेच मिळून आले नाही. त्यामुळे कुणीतरी पाकीट चोरी केल्याचे त्यांच्या लक्षात आले. फिर्यादीने दिरंगाई करून दुसऱ्या दिवशी सांगली शहर पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्याविरोधात तक्रार दिली असून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत.